श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आपण नित्यनियम करत असतो. बऱ्याच लोकांना नित्यनियम म्हणजे काय हेच माहिती नाही. नित्यनियम म्हणजे काय, तो कसा करावा, नित्यनियम केल्याने आपल्या जीवनामध्ये काय बदल घडतात, नित्यनियम केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय काय नवीन नवीन घडतं आणि कोणत्या दुःखावर आपल्याला काय अनुभूती येते, या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. मंडळी, ही सविस्तर माहिती ऐकण्यासाठी तुम्ही नित्यनियम करता का? तुम्ही नित्यनियमामध्ये काय फरक जाणवता? तुमच्याच्याने नित्यनियम खंडित होतो का आणि खंडित झाला तर काय करावं, नित्यनियमाचे काय फायदे आहेत, ही सविस्तर माहिती देणार आहे. पूर्ण माहिती पहा, व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या कामात येणारी माहिती आहे. व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आणि तुम्ही साथ प्रतिसाद दिल्यामुळे भरपूर प्रतिसाद मिळतो मला आणि उत्साह येतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, नित्यनियम म्हणजे काय? नित्याचा जो नियम तो खरा नित्यनियम होय. नित्य कोण आहे? जो कधीही बदलत नाही. याचा अर्थ जो पूर्ण शाश्वत आहे तोच खरा नित्य नियम होय. म्हणून नित्य म्हणजे भगवंत समजावा, त्याचा नियम करावा. म्हणजे काय करायचे? नियम करणे याचा अर्थ नियमन करणे, निग्रह करणे, वश करून घेणे आणि आपल्या स्वाधीन ठेवणे हा होय. आपले मन भगवंताच्या स्वाधीन करणे आणि त्याच्या ठिकाणी ते नेहमी ठेवणे याचे नाव नित्य नियम असं आहे. आजच्या आपल्या या मनाच्या अवस्थेमध्ये ते सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन करता येत नाही आणि देह हा जड आहे, अशाश्वत असल्यामुळे देहाने नित्य शाश्वत अशा भगवंताचा एक नियम घडणे शक्यच नाही. म्हणून देहाने घेता येत असून देहाच्या पलीकडे असणारे जे आणि सूक्ष्म असल्यामुळे भगवंताशी शाश्वत संबंध असणारे, हे बघा, असे भगवंताचे नाम अखंड घेणे हा आपला खरा नित्य नियम आहे. तुम्ही रोज जाता येता, कधीही कुठेही बसता उठता, प्रवासामध्ये कुठेही असे नाम अखंड भगवंताचे नाम घेत असाल, कुणासोबतही नको त्या वे नको त्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा भगवंताचे तुम्ही जसा तुम्ही फ्री असाल तसा तुम्ही भगवंताचे नाम घेणे हा आपला खरा नित्य नियम आहे. या नाम अखंड घेणे या नामामध्येच खरा नित्य नियम आहे. इतर सर्व गोष्टी शास्त्राची बंधने, हे बघा, पोथी पोथी वाचणे, स्नान, आपण सकाळी स्नान केल्यानंतर स्नान केल्यानंतर नंतर आपली पूजा करणे, हे जे नित्यक्रम करणे हे वगैरे आपण पाळावी का? खरंच नित्यनियम पाळावा का? पण त्याचा हट्ट वा आग्रहसुद्धा असू नये. कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे मनापासून आपण नाम घेणं हे कधीही मात्र सोडू नये. एवढाच हट्ट हे हे क्षम आहे. कारण दररोज आपण झोपेतून उठून आपले कामं आवरून, जे रोजचे नित्यनियम आवरून, स्नान करून देवाची पूजा मनोभावे देवाला रोज षोडशोपचार पूजा करणे आणि हे आवश्यक आता या धावपळीच्या जीवनामध्ये करून घेणे हे शक्य नाही. पण देवाचं जो नाम आहे ते मनातल्या मनात तुम्ही अखंड मात्र हे नामस्मरण करू शकता. शुद्ध भावनेने नाम घेतले की भगवंत शंभर टक्के आपल्याला दर्शन देतोच, हे सत्य आहे. शुद्ध भावनेने फळ फार मोठे आहे. शुद्ध भावनेचे फळ फार मोठेच आहे. पुष्कळ जेव जेव्हा हे बघा, गरीब आणि अशिक्षित जे लोक आहेत ते या बाबतीमध्ये सर्वात जास्ती श्रेष्ठ असतात. आपण नाम घेत जावे. नामाने भावना शुद्ध होत असतात. नामाने मनसुद्धा शुद्ध होत असते. खरे म्हणजे मनुष्याला जिवंत राहण्या राहण्यासाठी हवेची जितकी गरज आहे, जितकी जरुरी आहे, तितकीच किंबहुना त्याहूनही जास्त जरुरी आपल्याला परमार्थामध्ये भगवंताच्या नामाची गरज आहे. कारण भगवंताच्या नामाशिवाय न राहण्याचा संकल्प प्रत्येक माणसाने केलाच पाहिजे. कारण भगवंताचं नाम आपल्याला आपल्यासोबत, आपण वर गेलो तरी भगवंताचं नाव आपल्यासोबतच येणार आहे. मंडळी, भगवंत हट्टाने किंवा उगीच केलेल्या कष्टाने साधे कधीच होत नाही. तो एका प्रेमाने वश होत असतो. प्रेमामध्ये हट्ट आणि कष्ट झाले तर शोभतात आणि हिताचे सुद्धा होतात. आपण भक्ताचे प्रेम न पाहता त्याचा हट्ट आणि कष्ट केवढे आणि ते तेवढेच बघतो. जो मनुष्य साडे सा साडेतीन कोटी मनापासून रामनामाचा जप करील त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही. ज्या व्यक्तीला कोण आपले जे आराध्य आहेत, तुम्ही ज्या देवाला मनापासून तुमच्या मनामध्ये तुमचे जे आराध्य आहेत, श्री कृष्णाला कोणी मानतं, श्री स्वामी समर्थाला कोणी मानतं, कोणी श्री गजानन महाराजाला मानतं, कोणी आपापले म्हणजे कोणी महालक्ष्मीला मानतं, कोणी महादेवाला मानतं, प्रत्येकाचे आराध्य वेगवेगळे आहेत. जो माणूस मनापासून मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ महाराजांचा किंवा गजानन महाराजांचा किंवा भोलेनाथाचा किंवा आपले जे कोणी आपले आराध्य आहेत त्यांचे मनापासून जो जप करतो आणि मनापासून जप केल्याने त्याचा रामनामाचा जो किंवा रामाचा जप करीत असाल तुम्ही, कोणताही जप करत असाल त्याला मनापासून त्यांना साडेतीनशे कोटी, जो मनुष्य साडेतीन कोटी रामनाम असो किंवा कोणताही आपल्या आराध्याचा जप करीत असेल त्याला शंभर टक्के भगवंताचा शंभर टक्के एकशे एक टक्के अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण साडेतीन कोटी जप करायचा कधी? राम नाव हे फक्त दोनच अक्षरं आहेत. दोन अक्षरामध्ये एवढा पावर आहे, फक्त राम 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 राम. आणि हे राम नाव तुम्हाला जेव्हा तुम्ही जेव्हा तोंडाने कोणताच माणूस काम करत नसतं, ज्या माणसांच्या तोंडावर एखाद्याचा जॉब फक्त नोकरी करतो त्याला सतत दिव दिवसभर बोलावंच लागतं, त्या व्यक्तीचा आपण सोडून द्यावं. पण जे व्यक्ती फक्त हाताने काम करतात, जी व्यक्ती कष्टाचं काम करतात, ती लोकं तर राम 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 असा जप, भगवंताचं नाम हे जप करू शकतात. त्यांना साडेतीन कोटी जो माणूस मनापासून रामाचा रामनामाचा जप करतो कोणत्याही आराध्याचा, त्याला भगवंताचा शंभर टक्के अनुभव येतो. शंका या आपल्या फार चिवट असतात, मनामध्ये नको त्या विचार येतात, त्या मरत नाहीत. त्या कितीही मरायचा प्रयत्न केला तरी आपले विचार, आपल्या शंका, आपले नको ते आपल्या डोक्यामध्ये जे टेन्शन असतात, आपल्या डोक्यामध्ये नको ते राग असतो, ते चिवट असतो. तो कधीच आपण कितीही मारायचा प्रयत्न केला तरी तो मरतच नसतो, कारण आपण त्याच्यातच गुंतलेला असतो. शिवाय काही शंका आचाराने आणि अनुभवानेच नाहीशा होतात. म्हणून मनात शंका असल्यावर तरी आपण कधीही मनातल्या मनात नामजप करावा. नामजप कधीही सोडू नये. सतत नामजप आपण करत असोल आणि नामजप घेत गेलं तर मन स्वच्छ आपोआप आपलं होत जाते आणि सर्व शंका आपोआप विझरून जातात, विरघळून जातात. आपल्या कोणत्याही शंका राहत नाहीत. शंकाला आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये स्थान नसतं, आपोआप त्या जिरून जातात. आणि शंका मनातल्या नाहीशा झाल्यानंतर मन आपल्या मनात नाम जेव्हा येईल तेव्हा झोपेपर्यंत, झोपेतून उठले तेव्हापासून तर रात्रीपर्यंत सतत नाम घेत गेल्याने मन स्वच्छ होत राहतं आणि सर्व शंका आपोआप विरून जाणं. आणि हे बघा, लंकेमध्ये रावणाच्या बंदिवासामध्ये अशोकवनामध्ये सीता असताना तिच्या सानिध्याच्या प्रभावामुळे तिथली झाडे, पक्षी, दगड या सर्वांना रामनामाचे प्रेम लागले होते, असे वर्णनसुद्धा आहे. बऱ्याच कथा तुम्ही ऐकल्या असतील, बऱ्याच कथेनुसार आपल्याला ह्याच्या माहितीसुद्धा पडली असेल.
या सर्वांना रामाचं प्रेमाचे एक मनापासून वेड लागले अस लागले होते. रामनामाचे प्रेम आणि भगवंताचे प्रेम ही दोन्ही एकच आहेत. नामाचा शेवट श्वास केला पाहिजे, ह्यातच जीवनाचे सर्वस्व आहे. म्हणून राम नाम हे केव्हाही आपल्यासोबतच येतं. माणूस माणसाचा मृत्यू झाल्यानंतर माणसाचं प्रेत जेव्हा जातं तेव्हा प्रत्येक म्हणजे जी जेव्हा प्रेत नेतात तेव्हा अंतिम यात्रा असते, त्या अंतिम यात्रेमध्ये सुद्धा एकच मोडल्या जातं, राम नाम सत्य आहे, राम नाम सत्य आहे. हे लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत माहिती आहे. म्हणून रामामध्ये खूप खूप सत्यता आहे. जिथे जिथं रामाचा जप केला जातो, तुम्हाला कोणत्याही तुमच्या आराध्याचा जप तुम्ही मनापासून करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर मनापासून विचार करा आणि साडेतीन कोटी कोणत्याही देवाचा मनापासून जप करा. तुम्हाला भगवंताचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्रत्यक्षात भगवंत काय आहे ते तुम्हाला कळणार नाही. प्रत्यक्ष भगवंत तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. तर ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी सर्वांना.